नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत पौष्टिक मसाला दाल खिचडी. ही खिचडी बनवायला एकदम सोपी आहे आणि पौष्टिकही आहे. यामध्ये आपण भाज्या वगैरे घातलेल्या आहे, डाळी वगैरे, त्यामुळे ही प्रोटीनयुक्त बनते आणि करायला एकदम सोपी आहे, झटपट तयार होते. तर ही कशी बनवायची हे बघूया. तर चला, आपल्याला फोडणीची पौष्टिक डाळ खिचडी करण्याकरता इथे मी तांदूळ घेतले आहे एक वाटी, अर्धी वाटी सालासकटची मूग डाळ आणि मसूर डाळ घेतली आहे. इथे तुम्ही अर्धी वाटी तुरीची डाळही घेऊ शकता. आता याला आपल्याला एकत्र करून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथे आपण तांदूळ आणि डाळी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहे. मसाला खिचडी करण्याकरता इथे आपल्याला काही साहित्य लागणार आहे. मी इथे पत्ताकोबी घेतली आहे स्वच्छ धुवून, बटाटे, पत्ताकोबी मला आवडते म्हणून मी घेतली आहे, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही घेतली तरी चालेल. इथे बटाटे चिरून घेतले आहे, मिरची, आलं लसूण पेस्ट, कढीपत्ता, कांदा बारीक चिरला आहे, कोथिंबीर आणि टमाटर. इथे मी गॅसवर कुकरमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपला वेळ वाचवण्यासाठी आपण डायरेक्ट कुकरमध्ये खिचडी फोडणी घालायची आहे. इथे बघू शकता आपलं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपण आधी शेंगदाणे घालून घ्यायचे आहे. तुम्ही इथे वाटाणे पण घालू शकता. आपल्याला शेंगदाणे हलकेसे फ्राय करून घ्यायचे आहे. इथे आपले शेंगदाणे फ्राय झाले हलकेसे की यामध्ये आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. मोहरी जिरं झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मिरची घालून घ्यायची आहे, कढीपत्ता आणि यामध्ये आता आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची आहे आणि याला आपल्याला दोन मिनटं परतून घ्यायचं. आता इथे आपल्याला आलं लसूण झाल्यावर कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदाही छान होऊ द्यायचा आपल्याला, याचा कच्चेपणा दूर करायचा आहे.
इथे बघू शकता तुम्ही आपले कांदे छान लालसर झालेला आहे, हलकासा याचा कच्चेपणा दूर झाला आहे. यामध्ये आपल्याला आता काही कोरडे मसाले घालायचे आहे. सगळ्यात आधी यामध्ये आपल्याला हळद घालून घ्यायची आहे, किंचित तिखट घालायचं आहे, धणेपूड, तिखट मला कमी वाटलं म्हणून मी थोडंसं टाकलं आहे याच्यामध्ये. याला मिक्स करून घ्यायचं. आता यामध्येच आपण गोडा मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे तुम्हाला जर गोडा मसाला आवडत नसेल तर तुम्ही इथे तुमच्या घरी असलेला कोणताही मसाला वापरू शकता. याला एकदा एक मिनटं छान परतून घ्यायचं आणि यामध्ये आता आपल्याला भाज्या घालून घ्यायच्या आहे. इथे मी बटाटे घातले आहे, पत्ताकोबी आणि टमाटर हे सगळं घालून घ्यायचं आहे. याला छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. हा मसाला याला लागला पाहिजे छान. आणि इथे आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे थोडीशी. परत मिक्स करून घ्यायचं आहे. मी दोन मिनिट दोन मिनिट याला असंच ठेवून देते, म्हणजे यामध्ये आपला हा मसाला मसाल्याची चव यामध्ये उतरेल. इथे आपण सगळ्या भाज्या छान मुरायसाठी ठेवल्या होत्या. आपल्या भाज्या छान मुरलेल्या आहे मसाल्यामध्ये. आता यामध्ये आपण डाळ आणि तांदूळ घालून घ्यायचे आहे. इथे आपण भात घालून घेतलेला आहे, डाळ आणि तांदूळ सॉरी. यालाही छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे गॅस मोठा करत आहे आणि आपल्याला याला डाळ आणि डाळ आणि तांदूळ याला छान दोन तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. तुम्ही याला छान परतवा, याची याचा चव याची चव अजून छान वाटेल आपल्याला.
यामध्ये तुम्हाला आवडत असलेल्या भाज्या घालू शकता, जसं गाजर, शिमला मिरची, फ्रेंच बीन्स किंवा अजून तुम्हाला ज्या आवडत असेल भाज्या त्या तुम्ही घालू शकता, फुलगोबी वगैरे. इथे मी छान परतून घेतलेलं आहे आपला डाळ तांदूळ. आता यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर इथे खिचडी पातळ आवडत असेल तर तुम्ही इथे थोडं जास्त पाणी घाला आणि मीडियम आवडत असेल थोडंसं कमी पाणी घाला. याला परतून घ्यायचं आहे आणि इथे यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. इथे आपण चवीकरता मीठ घातलेलं आहे. आता मीठ घातल्यावर आपण याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे छान. मी एकदा परतून घेते याला. यामध्ये पाणी अजून लागेल आपल्याला. मी परत पाणी घालत आहे थोडंसं आणि याला आपण झाकण लावून द्यायचं आहे. मी कुकरला झाकण लावून दिलेलं आहे. आता आपण याला तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. अशा तऱ्हेने तयार झालेली आपली पौष्टिक झटपट बनणारी दाल डाळ खिचडी. ही खिचडी बनवायला एकदम सोपी आहे. तुम्हाला भूक लागली असेल अशा वेळेस तुम्ही ही डाळ खिचडी पटकन बनवून खाऊ शकता. तर आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.